शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्व जिल्हा बँकांपुढे यापुढे 70% जागा स्थानिकांसाठी, भरती प्रक्रिया देखील ऑनलाईन होणार, सहकार मंत्र्यांची माहिती. सिल्लोड तालुक्यातील 82,000 बाधित शेतकऱ्यांसाठी 79 कोटींची मदत मंजूर. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात खात्यामध्ये रक्कम जमा होणार. हतबल झालेल्या शेतकऱ्यांना काहीशा प्रमाणात दिलासा मिळेल. शेतकरी कर्जमाफीसाठी 30 जूनचा मुहूर्त कोणत्या पंचांगातून काढला? उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्र्यांना सवाल. तातडीने कर्जमुक्ती कशी होऊ शकते हे आम्ही महाविकास आघाडी सरकारच्या काळात दाखवून दिले. यंत्रणा तीच आहे, आकडेवारी तीच आहे, त्या आधारे आताचे सरकार कर्जमुक्ती का देत नाही, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलाय. नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्याचे आदेश, शार्पशूटरची टीम पिंपरखेडमध्ये, ड्रोन आणि AIच्या मदतीने शोध, भीतीमुळे परिसरातील 9 शाळा बंद. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात बिबट्याने 3 जीवांचे बळी घेताच जनक्षोभ उसळलाय. त्यामुळे या नरभक्षक बिबट्याला शोधून बेशुद्ध करून पकडा, अन्यथा गोळ्या घालून ठार मारा, असे आदेश अखेर सोमवारी वन विभागाच्या नागपूर येथील मुख्य वन्यजीव रक्षक एम श्रीनिवास रेड्डी यांनी लेखी स्वरूपात काढल्यानंतर विशेष शार्पशूटर टीम पिंपरखेडमध्ये दाखल झाली. दुबार मतदारांवरून रंगला राजकीय वार पलटवार. महाराष्ट्रात वोट जिहादचा मुद्दा तापला. कोणत्या मतदारसंघात किती मतदार दुबार यावरून सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये कलगीतुरा. शेतकऱ्यांचे हाल संपेना. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी प्रक्रियेत तांत्रिक अडथळे. दिवसभर वाट पाहून देखील शेतकऱ्यांची नोंदणी काही होईना. शेतकरी पुन्हा संकटात. धाराशिव जिल्ह्यात 18 हमीभाव खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांची नोंदणी सुरू. PM किसानचा दुहेरी लाभ रोखण्याच्या हालचाली. पती किंवा पत्नी यापैकी एकालाच योजनेचा लाभ. अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजे 2 हेक्टरपर्यंत शेतजमीन असलेल्या कुटुंबातील कोणत्याही एक सदस्य या योजनेसाठी पात्र आहे. त्यामुळे पती किंवा पत्नी या 2 ठिकाणी स्वतंत्र शेतजमीन असल्यास दोघांनाही योजनेचा लाभ देता येत नाही. कारण जमीन 2 ठिकाणी असली तरी कुटुंब एक असल्यामुळे पती किंवा पत्नीला यातील एकालाच योजनेचा हप्ता मिळायला हवा. 2028 पर्यंत रेशनवर मोफत धान्य केंद्र सरकारकडून योजनेमध्ये पुन्हा मुदतवाढ. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला पुढच्या 5 वर्षांसाठी मुदतवाढ दिलेली आहे. या योजनेअंतर्गत 81.35 कोटी लाभार्थ्यांना डिसेंबर 2028 पर्यंत मोफत अन्न मिळणार आहे. ऑक्टोबरचे 1500 रुपये आजपासून बँक खात्यात. महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बाल विकास विभागाकडून राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आजपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. 5 लाखांची विहीर 2 लाखांमध्ये कशी होणार? आर्थिक बंधनांमुळे ग्रामीण विकासाला ब्रेक, प्रशासनाने पुनर्विचार करण्याची गरज. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईवर अधिकारी धारेवर, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी विमा अधिकाऱ्यांना फटकारले. 1 किंवा 5 रुपयांची भरपाई ही शेतकऱ्यांची थट्टा आहे, हा प्रकार कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय.
गरीब वीज ग्राहकांना 25 वर्षे मोफत वीज मिळणार. राज्य शासनाच्या स्मार्ट योजनेसाठी महावितरणचा पुढाकार. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यात अधिकाऱ्याकडून चुकीचे पंचनामे, शेकडो शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित, फेरपंचनाम्याची मागणी. प्रत्यक्ष शेतात कुठलेही पीक शिल्लक नसताना ग्रामविकास अधिकाऱ्याने मात्र कुठे अर्धा एकर तर कुठे 1 एकर तर जास्तीत जास्त 2 एकर नुकसानीचे पंचनामे करून तसा अहवाल शासनाला सादर केल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळताना अल्प मोबदल्यावर समाधान मानावं लागतंय. त्यामुळे दुबार पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होताना दिसतंय. गोंदिया जिल्ह्यात 18,000 शेतकऱ्यांना मिळणार कृषी अवजार. कृषी विभागाची महत्त्वाकांक्षी योजना, 5,000 अर्ज रद्द केलेत. दुबार मतदान नोंदणीच्या कबुलीवरून गदारोळ, आशिष शेलारांच्या दुजोऱ्यानंतर विरोधकांचे पलटवार. अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांना वाढीव मदतीसाठी 5 कोटी मंजूर. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीची दखल घेत शासनाने 4 कोटी 93 लाख रुपयांची मदत जाहीर केली असून 6,000हून अधिक शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. शेतमालाला दर कमी, बियाणे मात्र महाग. हरभरा 100 रुपये तर गहू 70 रुपये किलो. घरगुती बियाण्यांना शेतकरी देतात प्राधान्य. बुलढाणा जिल्ह्यातील 1122 गावांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमीच. 298 गावातील शेतकऱ्यांचे पैसेवारीकडे लक्ष. अंतिम पैसेवारीत राहणार जास्त गावे. मेहकरची 161 गावे 50 पैशांपेक्षा कमी पैसेवारीत. नदीजोड प्रकल्पात भोजापूरचा समावेश, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. कालवा व पुरस्कारांच्या कामांचा प्रारंभ. सोनेवाडी, पिंपळे, सोनोशी, नानज, गुदाला, काकडवाडी, पारेगावसह 11 वंचित गावांसाठी सर्वेक्षणाचे आदेश. 50 नरभक्षक बिबट्यांचे करणार स्थलांतर. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक घेणार तातडीची बैठक. पिंपरगेटच्या घटनेनंतर शासन जागे झाले. जुन्नर तालुक्यातील किमान 50 नरभक्षक बिबट्यांचे स्थलांतर करू द्या अशी मागणी करणारे पत्र राज्याच्या वनमंत्र्यांना नागपूर मुख्यालयातील मुख्य वनरक्षक ए श्रीनिवास रेड्डी यांनी पाठवलं आहे. धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेने रातोरात अनुदान पळवले. शेतकऱ्यांची कोणतीही परवानगी नसताना परस्पर आधार सेडिंग बदलली. जिल्हा मध्यवर्ती बँकेत अनुदान वाटपात पुन्हा घोटाळा, बँकेविरुद्ध कारवाईची मागणी. धुळे जिल्ह्यात 42,000 शेतकऱ्यांना मिळाली 11 कोटी रुपयांची मदत. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा फटका बसलाय. शासनाकडून 10 कोटी 22 लाखांची रक्कम प्राप्त. PM किसान योजनेचा कुटुंबातील दुहेरी लाभ थांबवण्यासाठी केंद्र सरकारकडून हालचाली. रेशन कार्डच्या आधारे लाभार्थ्यांची पडताळणी सुरू होणार. शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र अडकले कुठे? नोव्हेंबर उजाडून देखील खरेदी केंद्रांना मान्यता नाही. बाजारात सोयाबीनचा भाव कमी असल्यामुळे शेतकरी हमीभावाने खरेदीची वाट पाहत आहेत, पण सरकारी पातळीवर अद्याप नियोजनाचाच घोळ सुरू आहे. शेतातील मक्याची कणसे वाहून गेली. पिंपळगाव, रेणुकाईसह देहेड, वरुड शिवारात जोरदार पाऊस. शेतकरी हतबल, मदतीची गरज.
अहिल्यानगर जिल्ह्यात सोयाबीन हमीभाव केंद्राच्या खुल्या बाजाराची उलटसुलट चर्चा. आतापर्यंत अवघ्या 4 केंद्रांची नोंदणी. पणन विभागाने प्रस्ताव पाठवून महिना उलटला तरी देखील हमीभाव केंद्रांना शासनाकडून मान्यता मिळालेली नाही. आतापर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यात 4 ठिकाणी सोयाबीन हमीभाव केंद्राची नोंदणी झाली. सरकार पातळीवरून हमीभाव केंद्राच्या मंजुरीसाठी एक खुला बाजार मांडण्यात आला असून अपेक्षा पूर्ण करणाऱ्यांना हमीभाव केंद्र मंजूर करण्यात येत असल्याच्या दबक्या चर्चा आता खुलेआम होताना दिसत आहेत. कापसाची भाववाढ होत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत. 6 ते 7 हजार प्रति क्विंटल कापसाला भाव, खर्च निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांची खंत. हमीभावाने कापूस खरेदीची मर्यादा हटवावी. भारतीय कापूस महामंडळ या केंद्र सरकारच्या संस्थेने हमीभावाने प्रति क्विंटल प्रति एकर 5 क्विंटल 60 किलोच कापूस खरेदी करण्याची मर्यादा घातली. मजूर समस्येमुळे तामिळनाडूमध्ये कापूस लागवड क्षेत्र घटले, सरकारची चिंता वाढली. 196 कापूस उद्योजकांना टाळे लागले. भराडी सिंचन प्रकल्पाचा राज्य जल आराखड्यामध्ये समावेश. तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी पाण्याच्या कायमस्वरूपी स्रोत उपलब्ध होणार. सणासुदीमुळे पेट्रोल विक्रीमध्ये मोठी वाढ, डिझेलची मागणी मात्र स्थिर राहिली. पेट्रोलच्या विक्रीत 5 महिन्यांमध्ये उच्चांक. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमुळे गॅस वापरामध्ये 5.4% वाढ. मतदारांची दुबार नावे शोधा, त्यांचे दुबार मतदान रोखा. निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांना आदेश दिले. प्रत्येक बूथवर विशेष मोहीम, घरी जाऊन विचारणार कुठे मतदान करणार. शेतकऱ्यांची विजेची गरज सौर ऊर्जेतून भागवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संकल्प. चमौली देवळीपाडा उच्चंदन जलविद्युत प्रकल्पासाठी तब्बल 8,000 कोटींचा सामंजस्य करार. अमरावती जिल्ह्यातील 266 शेतकरी विजेते. खरीप पीक स्पर्धेत 1835 शेतकऱ्यांचा सन्मान. eKYC साठी बहिणींची धावपळ. किटाळी परिसरात सेतू केंद्रांवर प्रचंड गर्दी, नागरिकांना होतोय मनस्ताप. आता घर बसल्या देखील eKYCची सुविधा. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.